दोन हजार चोवीस जुलै या आपल्या गोशाळेला स्थापना स्थापनेचा दिवस. या गोशाळेला स्थापन होऊन दोन हजार पंचवीसमध्ये संपूर्णपणे एक वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि आता आपण दुसऱ्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहोत. या संस्थेचं रजिस्ट्रेशन, संस्थेचे डॉक्युमेंट, संस्थेच्या रजिस्ट्रेशनचे नोंदणीचे प्रमाणपत्र आपल्याला दोन्ही प्रमाणपत्र उपलब्ध झालेले आहेत. तरी देखील अजून बरेच काय कामं आपल्या या संस्थेच्या या गोशाळेचे अजून बाकी आहेत, ते देखील आपण यथावकाश करून घेणारच आहोत. ही जी काय आपली गोशाळा आहे, आपण या दोन एकर क्षेत्रामध्ये आपण या क्षेत्रावर वसवलेली आहे, निर्माण केलेली आहे. आणि ह्या गोशाळेकरिता या गोशाळेमध्ये जे काय आपल्याकडे येणाऱ्या ज्या काही गोमाता आहेत त्या गोमातांच्या आहाराची किंवा त्यांच्या चाऱ्याच्या व्यवस्थेकरिता आपण या गोशाळेव्यतिरिक्त जे काय आपलं दहा एकर जमीन आहे त्याच्यामध्ये आपण एक आगळा वेगळा उपक्रम राबवत त्या दहा एकर क्षेत्रावर आपण तब्बल दहा हजार फळझाडांची लागवड करण्याचा निर्धार केलेला आहे. आणि त्यापैकी पाच एकर क्षेत्रामध्ये आपण आज घडीला पाच हजार फळबाग किंवा पाच हजार फळझाडांची रोपांची आपण लागवड केलेली आहे. आणि ते सुद्धा जर्मन आणि इस्रायल टेक्नॉलॉजीच्या तंत्रज्ञानावर आधारित आपण या फळबागेची लागवड केलेली आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने आपण केशर आंबा आणि त्याचं परागीभवन होण्याकरिता आपण पाच जाती ज्या की आंब्याच्या रत्नमाला असेल, लंगडा असेल, दशहरी असेल किंवा आम्रपाली असेल, अशा पद्धतीच्या आपण इतर पाच फळझाड पाच प्रकारच्या ज्या आंब्याच्या इतर जाती आहेत त्यांची त्या ठिकाणी परागीभवन होण्याकरिता लावलेली आहे. आणि त्या दोन एकर क्षेत्राच्या चारी बाजूला आपण ग्रीन ड्वार्फ नावाचे नारळाच्या झाडांची लागवड केलेली आहे. आणि अशा नारळांची रोपे आपल्या त्या फळबागेच्या भोवती चारी बाजूला बांधाऱ्याच्या लावलेल्या असताना त्या ठिकाणी दोनशे ऐंशी नारळाची झाडाची आपण लागवड केली आहे. त्याच पद्धतीने आपण वरच्या परिसरामध्ये वरच्या आणखीन एका एकर बा क्षेत्रावर आपण साई शरबती नावाच्या लिंबूची व्हर जी काही व्हरायटी आहे त्या व्हरायटीची आपण या ठिकाणी लागवड केलेली आहे. आणि त्या रोपांची संख्या आहे आपल्याकडे एक हजार. आणि याच वर्षी आपण या ठिकाणी सीताफळांची N M K super golden व्हरायटीच्या सीताफळाची आपण लागवड केलेली आहे, तर त्या रोपांची संख्या आहे अकराशे. याच्या व्यतिरिक्त आपण या ठिकाणी या आपल्या गोशाळेच्या परिसरामध्ये देखील जवळपास आपण तीनशेच्या जवळपास अशा नारळांच्या झाडांची लागवड केलेली आहे. याच्याशिवाय आपण बांधाऱ्यावरती जवळपास जांभळांच्या झाडाची, जांभळाच्या रोपांची लागवड केलेली आहे, सीताफळाच्या रोपांची लागवड केलेली आहे, त्याच्यासोबतच जे रामफळ म्हणू रामफळाच्या रोपांची लागवड केलेली आहे, त्याच्यासोबतच चिंच आहे. अशा विविध प्रकारच्या फळझाडांची जवळपास आपण पाच हजार फळझाडांची या ठिकाणी लागवड केलेली आहे. परंतु आता राहिलेला टप्पा येणाऱ्या कालामध्ये कालावधीमध्ये आपण अडीच हजार अंजिराच्या फळझाडांची लागवड करणार आहोत. त्याचबरोबर आपण खजुराच्याही झाडाची लागवड करणार आहोत आणि उर्वरित क्षेत्रामध्ये आपण आंब्याची पुन्हा एकदा लागवड करणार आहोत. आणि या आंब्याच्या क्षेत्रामध्ये किंवा जे काय आपली फळबाग लागवड के केलेली आहे किंवा याच्या पुढे करणार आहोत त्या दोन लाईनीमध्ये जे अंतर येणार आहे ते चौदा फुटाचं आपण अंतर ठेवलेलं आहे. मित्र हो, ते चौदा फुटाच्या अंतरामध्ये आपण आजतागायत या ठिकाणी विविध आंतरपिके या ठिकाणी घेत आहोत, परंतु आपल्या या गोमातेला चारा जागेवर उपलब्ध व्हावा याकरिता आपण येणाऱ्या कालावधीत येणाऱ्या काळामध्ये या प्रकारचे कुठलेही आंतरपिकं आपण या गो गोशाळेकरिता किंवा या गोमातेच्या सेवेकरिता या फळबागेमध्ये आपण घेणार नाही. तर त्याऐवजी आपण त्या ठिकाणी आपल्या गोमातेसाठी चारा मुबलक प्रमाणात आणि तोही हिरवा चारा मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध व्हावा म्हणून आपण गवतवर्गीय चारा पिकांची या ठिकाणी लागवड करणार आहोत. आणि या माध्यमातून आपल्याला या आपल्या गोमात्यांकरिता मोठ्या प्रमाणावर आणि मुबलक प्रमाणात चारा निर्माण करून देणार आहोत, जेणेकरून आपल्याला की ज्या हिरव्या चाऱ्याची जी काही अडचण आहे ते या ठिकाणी या हिरव्या चाऱ्याच्या अडचणीचा प्रश्न संपूर्णपणे सुटणार आहे. राहता राहिला प्रश्न तो आपल्या वाळ्या चाऱ्याचा, सुक्या चाऱ्याचा, कडब्याचा असेल, जे काय आपले इतर क्षेत्र आहे तीन एकरचं त्याच्यामध्ये आपण या अशा वेगवेगळ्या ज्वारी असेल किंवा हरभरा असेल अशा पिकाच्या माध्यमातून या सुक्या चाऱ्याची देखील सोय करणार आहोत. अशा पद्धतीनं आपण या गोमातेच्या सेवेकरिता या दोन एकर क्षेत्रामध्ये आणि पूर्णतः या दोन एकर क्षेत्राला आपण सात फूट उंचीचं कंपाऊंड जाळी, जे जाळीचं कंपाऊंड म्हणून आपण ते या ठिकाणी घेतलेलं आहे. पूर्णपणे बंदिस्त अशा पद्धतीने आपण दोन एकर क्षेत्राला या गोशाळेच्या सेवेकरिता आपण या ठिकाणी केलेला आहे. आणि याचबरोबर आपण मागील व्हिडिओमध्येही पाहिलेलं आहे की आपण या आपल्या गोमातेच्या सेवेकरिता दोन शिवण देखील या ठिकाणी आपण ठेवलेले आहेत. अतिशय सुंदर पद्धतीने या आपल्या गोमातेची संरक्षण किंवा त्यांची राखण या आपले दोन्हीही शिवण करताना आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत. अशा पद्धतीने आपण या गोमातेच्या सेवेकरिता आपण एक पाऊल उचललेलं आहे. आशा करूया की या आपल्या सत्कार्यासाठी तुम्हा सर्व हिंदू बांधवांचा, गोरक्षक गोप्रेमी बांधवांचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रेम, एक प्रकारची ऊर्जा, एक प्रकारची साथ या आम्ही उचललेल्या कार्यामध्ये किंवा या पावलामध्ये आपला पाऊल आमच्यासोबत असावं किंवा राहील अशी अपेक्षा बाळगतो. जय गोमाता.